बाबा भरत शेठ अधिक अघोरी विद्या बरोबर पालकमंत्री. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ शेअर करत अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी बुधवारी संध्याकाळी हे ट्विट केलं आणि त्याची राज्यभर चर्चा सुरू झाली. गेल्या काही महिन्यांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदावरून शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या Aditi Tatkare यांच्यात संघर्ष सुरू आहे. आता याच पालकमंत्रीपदासाठी गोगावलेंनी अघोरी पूजा बांधल्याचा संशय राष्ट्रवादीकडून व्यक्त करण्यात आल्यानं त्यावरून गोगावले पुन्हा एकदा चर्चेत आले. काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनीही गोगावलेंचा व्हिडिओ शेअर करत गोगावलेंवर अघोरी पूजेचे आरोप केले होते. भरत गोगावलेंनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आपल्या घरात होम हवन करत अघोरी पूजा घातली होती. या पूजेसाठी सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला उज्जैनच्या बगळामुखी मंदिरातून त्यांनी अकरा पुजारी बोलावले होते. या पुजाऱ्यांमार्फत त्यांनी घरात अघोरी पूजा घातल्याचं वसंत मोरेंनी सांगितलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना गोगावलेंनी मोरेंचे आरोप फेटाळले होते. मला अघोरी पूजा करायची असती तर पालकमंत्रीपदासाठीच केली नसती का, असा प्रतिप्रश्न गोगावलेंनी केला होता. पण वसंत मोरेंनी गोगावलेंवर केलेल्या आरोपांमध्ये त्यांनी बगळामुखी मंदिरातल्या पुजाऱ्यांचा उल्लेख केला. सहा वर्षांपूर्वी सुद्धा राज्यात पुन्हा सत्तेवर येण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मिरची बगळामुखी यज्ञ केल्याचा दावा करण्यात आला होता. त्यामुळं राजकारणी बगळामुखी देवीला प्रसन्न करण्यासाठी इतका आटापिटा का करतात हा प्रश्न आहेच. पण गोगावलेंनी बगळामुखी देवीच्या मंदिरातून पुजारी बोलवून अघोरी पूजा केल्याचा आरोप वसंत मोरेंनी केलाय. त्यामुळं Baglamukhi Devi चा आणि अघोरी पूजेचा संबंध काय असे प्रश्न निर्माण झालेत. बगळामुखी देवी आणि तिला प्रसन्न करण्यासाठी केला जाणारा यज्ञ आहे काय आणि त्याचा अघोरी पूजेशी संबंध का जोडला जातो, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बगळामुखी देवीला प्रसन्न करण्यासाठी केल्या जाणाऱ्या यज्ञाबद्दल काय सांगितलं जातं ते बघूयात. या बगळामुखी देवीबाबत इतिहासात काही संदर्भ सापडतात. जेव्हा औरंगजेबानं मिर्झा राजा जयसिंगला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात दक्षिणेत पाठवलं होतं तेव्हा राजा जयसिंगानंही बगळामुखी देवीचा धावा केल्याचं सांगितलं जातं. शिवरायांची कारकीर्द जवळून बघणारे आद्य शिवचरित्रकार कृष्णाजी अनंत सभासदांनी आपल्या बखरीत राजा जयसिंगच्या बगळामुखी यज्ञाबद्दल लिहिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली, तेव्हा अशा पराक्रमी व्यक्तीसमोर आपल्याला यश कसं येईल अशी मिर्झा राजाला भीती होती. तेव्हा काही पुरोहितांनी त्याला देवीसाठी अनुष्ठान करावं असा सल्ला दिला होता. तेव्हा मिर्झा राजानं कोटीचंडी कामनाथ बगळामुखी काल रात्री प्रित्यर्थ जप केला. त्यानं चारशे ब्राह्मण अनुष्ठानास घातले. या अनुष्ठानासाठी त्यावेळी दोन कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. पण इतकं करूनही मिर्झा राजाला यश काही आलं नाही आणि पुढच्या दीड वर्षात त्याचा मृत्यू झाल्याचं इतिहास सांगतो. थोडक्यात आपल्या विरोधकांविरोधात शक्ती प्राप्त करण्यासाठी बगळामुखी देवीला प्रसन्न केलं जातं असं सांगितलं जातं. आता या बगळामुखी देवीबद्दल कोणती माहिती देण्यात येते ते बघूयात.
बगळामुखी देवीची पूजा साधारणपणे मध्य प्रदेश आणि उत्तर भारतात केली जाते. दहा महाविद्यांपैकी आठवी महाविद्या म्हणून बगळामुखी देवी ओळखली जाते. देवीनं परिधान केलेली वस्त्र, तिचे अलंकार, तिला वाहिली जाणारी फुलं ही पिवळ्या रंगाची असल्यामुळं या देवीला माता पितांबरा असंही म्हटलं जातं. या देवीबद्दल पुराणात काही कथा सांगितल्या जातात. पुराणात पृथ्वीवर एक महाभयंकर वादळ आलं होतं. हे वादळ काही केल्या थांबत नव्हतं. तेव्हा सृष्टीचं अस्तित्व धोक्यात आहे असं भगवान विष्णूंना वाटलं आणि त्यावेळी त्यांनी मा आदिशक्तीला आवाहन केलं. तेव्हा जी पूजा आणि जी तपश्चर्या भगवान विष्णूंनी केली त्यातून बगळामुखी देवी प्रकट झाल्याचं सांगितलं जातं. काही पुराणातल्या कथांनुसार भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा उज्जैनच्या सांदीपानी आश्रमात दीक्षा घेत होते तेव्हा बकासूर राक्षस तिथं आला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी महामाया रूपात देवीला आवाहन केलं. तेव्हा बकासुराच्या मुखात शिरून देवीनं त्याचा वध केला. तेव्हा बकासुराला स्तंभित करणारी, बगुलेच्या मुखात शिरून त्याचा वध करणारी ही माता बगळामुखी आहे असं भगवान श्रीकृष्णांनी देवीला संबोधलं होतं. त्यामुळं तेव्हापासून या देवीला माता बगळामुखी म्हणून ओळखलं जातं अशी एक कथा आहे. बगळामुखी देवीबद्दल पुराणात अशीही एक कथा सांगितली जाते की त्रिपुरासुरानं तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्याला वर दिले. आपला कोणीही अंत करू शकत नाही अशी ब्रह्मांडीय शक्ती त्रिपुरासुरानं त्यांच्याकडून प्राप्त केली. ही शक्ती मिळाल्यानंतर त्रिपुरासुराचा अहंकार जास्तच वाढला. त्यानं देवांना आपला दास बनवण्यासाठी ब्रह्मांडीय शक्तीचा वापर करत मोठं ब्रह्मांडीय वादळ निर्माण केलं. या वादळानं संपूर्ण ब्रह्मांडाला गिळायला सुरुवात केली. तेव्हा सृष्टीचे पालन करता भगवान विष्णूंनी देवी महात्रिपुरा सुंदरीला आवाहन केलं. तेव्हा देवी प्रकट झाली आणि माता त्रिपुरा सुंदरीच्या हृदयातून माता बगळामुखी देवी निर्माण झाली आणि तिनं त्रिपुरासुराचा वध केला अशी ही कथा पुराणात आहे. आता बगळामुखी देवीबद्दल अशा अनेक कथा सांगितल्या जातात. या देवीची उत्तर भारतात आणि मध्य भारतात अनेक मंदिर आहेत. मोठमोठे राजकारणी, कलाकार, उद्योगपती बगळामुखी देवीच्या दर्शनासाठी रांगा लावत असल्याचंही सांगितलं जातं. संपूर्ण ब्रह्मांडातील ताकद एक झाली तरी बगळामुखी देवीच्या शक्तीचा कोणीही सामना करू शकत नाही असं देवीचे भक्त सांगतात. त्यामुळंच तिला प्रसन्न करण्यासाठी राजकारण्यांपासून सगळे मोठे लोक तिची पूजा बांधत असल्याचं सांगितलं जातं. आता बगळामुखी देवी आणि अघोरी पूजेचा संबंध का लावला जातो ते बघूयात. बगळामुखी देवीनं उजव्या हातात गदा आणि डाव्या हातानं राक्षसाची जीभ खेचली आहे. ह्याचाच अर्थ देवीची वाकसिद्धीसाठी सुद्धा पूजा केली जाते असं सांगितलं जातं. काही वर्णनांमध्ये देवीनं शत्रूच्या मृत शरीराला आपलं आसन बनवल्याचंही पाहायला मिळतं. बगळामुखी देवतेची मूर्ती आणि पूजा अनेकदा शवसाधनेशी जोडलेली असते. ती शवाच्या आत्म्यावर वर्चस्व प्राप्त करून शक्ती घेण्याच्या हेतूनं वापरली जाते असंही सांगितलं जातं. बगळामुखी देवीला स्तंभिनी असंही म्हटलं जातं.
तिची शक्ती मन, वाणी सगळ्यांना स्तब्ध करून शत्रूची शक्ती निष्क्रिय करते अशाही गोष्टी सांगितल्या जातात. Baglamukhi Devi आपल्या अहंकाराला पराभूत करून शांत करते. नकारात्मक शक्ती, नकारात्मक लोक, नकारात्मक परिस्थिती, नकारात्मक विचार नष्ट करून शत्रूवर पूर्ण विजय मिळवण्यासाठी बगलामुखी देवीची पूजा केली जाते असे दाखले पुराणात सापडतात. आता बगलामुखी देवीचं मंदिर हे तांत्रिक विधींचं महत्त्वाचं केंद्र मानलं जातं. या देवीला प्रसन्न करण्यासाठी तब्बल एकशे छत्तीस प्रकारचे यज्ञ केले जातात अशीही माहिती देण्यात येते. शवसाधना, स्तंभन विद्या यासारखे विधी हे अघोरी मानले जातात. त्यामुळंच बगलामुखी देवीच्या मंदिरातले पुजारी हे अघोरी पूजा करत असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळंच बगलामुखी देवीच्या देवळातले पुजारी भरत गोगावलेंनी अघोरी पूजेसाठी आणल्याचा आरोप वसंत मोरेंनी केलाय. आता बगलामुखी देवी आणि तिच्या साधनेबद्दल सांगितल्या जाणाऱ्या या गोष्टी किती खऱ्या, राजकारण्यांकडून या देवीची साधना का केली जाते याबद्दल फक्त संशयच निर्माण केले जातात. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.